हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय हा आहे की नेमकं दररोज दररोज आपण काय व्हिडिओज अपलोड करायला हवे, हा सगळ्यांना प्रश्न पडतो. नवीन जे यूट्यूबर्स आहेत त्यांना तर हा प्रश्न पडतो म्हणजे पडतोच की डेली डेली नेमकं अपलोड तरी काय करायचं, दररोज कोणते टॉपिक्स आणायचे, असा प्रश्न आपल्याला तुम्हालाही पडत असेल. अक्षरशः मलाही प्रश्न पडतो, कारण की माझंही चॅनल इतकं असं ग्रो झालेलं नाही आहे अजून. मीही ग्रो करण्याच्या, चॅनलला पुढे नेण्याच्या प्रयत्नामध्येच आहे. तर ह्या संबंधी आज आपण थोडंसं बोलणार आहोत. तुमचं मत तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. मी मात्र व्हिडिओद्वारे माझं मत तुमच्यासमोर आज सांगणार आहे की नेमकं आपण काय करायला हवं. तर बघा, जेव्हा आपण सुरुवात करतो, सुरुवातीला तर आपल्या डोक्यात असतं की कशी तरी करून आपल्याला 1K subscribers complete करायचे असतात. हेच आपल्या डोक्यामध्ये असतं की कधी माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतात. आणि खरं सांगते, 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करणंही इतकं सोपं नाही आहे बरं का. अक्षरशः एक एक सबस्क्रायबर्स वाढवावा लागतो, असं होतं कधी कधी, म्हणजे वाढतच नाहीत. आणि एकदा का सबस्क्रायबर बेस वाढायला लागला की मग आपल्याला ह्याचं टेन्शन घेण्याची गरज नाही. आवाजाने उठते त्रिशा इथे झोपलेली आहे, तर तिला झोक्यात देत देत मी हा व्हिडिओ कंप्लीट करणार आहे. तर बघा, मलाही असं वाटतं की नेमकं आपण डेली डेली काय टॉपिक हे करायचे, पण मला असं वाटतं जेव्हा आपण एक यूट्यूब चॅनल ओपन करतो तेव्हा यूट्यूब चॅनलवरती काय काय अपलोड करावे लागतात, एक 3-4 कंडिशन्स असतात बघा. एक तर आपण डेली पोस्ट करू शकतो. पोस्ट करणं म्हणजे काय, एखादा फोटो आहे तो फोटो हे करायचा, कुठे गेलो वगैरे आपण तर तिथं, किंवा पोस्ट आपण एखादा फोटो टाकू शकतो, किंवा जे काही व्हिडिओज आपण टाकलेले आहेत, लॉंग व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याचं थंबनेल वगैरे टाकू शकतो की हां मी हा हा व्हिडिओ आज अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर जी आपण पोस्ट करतो ना ती एकच दिवसासाठी असते, 24 तासासाठीच असते समजा. एका दिवसानंतर जसं आपण व्हॉट्सअपला स्टोरी वगैरे ठेवतो ना, अगदी त्या पद्धतीने आपण इथे पोस्ट करू शकतो. तर पोस्ट करू शकतो आपण की हा व्हिडिओ मी आज टाकलेला आहे, तिथे लिंक वगैरे देऊ शकता तुम्ही. ही एक गोष्ट करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे लॉंग व्हिडिओ टाकायचा आहे तर डेली आपल्याला एक लॉंग व्हिडिओ टाकायचा आहे चॅनल पुढे नेण्यासाठी. तर डेली लॉंग व्हिडिओमध्ये काय टाकायचा हा प्रश्न नेमका सगळ्यांना पडत असतो. तर काही नाही, सुरुवातीला तुम्ही जर ब्लॉगिंग करणार असाल तर घरातलं तुम्ही थोडं थोडं शूट करत जा आणि त्यामागे व्हॉइस ओव्हर देऊन तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकू शकता. आता दररोज दररोज व्हॉइस ओव्हर तरी काय द्यायचा, तर काही माहिती तुम्ही घ्या की इकडून तिकडून कुठून तरी माहिती आपल्याला गोळा करायची आहे आणि लॉंग व्हिडिओमध्ये आपल्याला ती टाकू शकता तुम्ही. समजा जर बाहेर कुठे फिरायला गेलात आणि तिकडलं वातावरण तुम्ही शूट केलेलं आहे तर त्यामागे तुम्ही निसर्गरम्य वातावरण असेल तर निसर्गावरची एखादी कविता तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, असं काहीही ॲड करू शकता. समजा जर एखादी रेसिपी तुम्ही बनवली आहे तर त्या रेसिपीबद्दल तुम्ही सांगू शकता की तुम्ही कशा प्रकारे बनवलेली आहे, काय केलेलं आहे ते. किंवा तिसरं एक ऑप्शन असं आहे की तुम्ही डायरेक्टली कॅमेरासमोर बसू शकता, जसं की मी आता बसलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही बसू शकता आणि सांगू शकता एखाद्या टॉपिकवरती माहिती.
तर असे बरेच टॉपिक्स मिळत असतात जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं नसतं, म्हणजे तुम्ही सुरुवात करत आहात आत्ता चॅनलवरती चॅनल पुढे नेण्यासाठी, तेव्हा तुम्हाला काही असं हे नाही आहे की तुम्ही कोणत्या ह्याच्यावर, तुम्हाला जोपर्यंत कळत नाही की व्ह्युअर्सला तुमच्या काय बघायला आवडतं आहे तोपर्यंत तुम्ही मिक्स टाईपचे व्हिडिओज टाकू शकता, असं काही नाही. बरेचदा असं म्हटलं जातं की एकच कंटेंट ठेवा, एकच कंटेंट ठेवा, तरच चॅनल ग्रो होतो. हो, हे 100% खरं आहे की एकच कंटेंट ठेवल्यानंतर चॅनल ग्रो होण्याची शक्यता जास्त असते ॲज कम्पेअर टू मिक्स टाईपच्या कंटेंटपेक्षा. पण जेव्हा आपल्याला माहीतच नाही आहे की आपल्या व्ह्युअर्सला नेमकं कोणते व्हिडिओज बघायला आवडतील, तेव्हा आपण असं त्यांच्या याच्यामध्ये जाऊन बघू तर नाही शकत ना की नेमका त्यांना काय आवडेल आणि आपण काय पोस्ट करायला हवं, काय अपलोड करायला हवं. तेव्हा आपण मला असं वाटतं की स्टार्टिंगला तुम्हाला जे जमतील ते व्हिडिओ तुम्ही अपलोड करत जा. फक्त एकच काळजी घ्या की दररोज तुम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. शॉर्ट्स व्हिडिओ किती अपलोड करायचे तर तुम्ही 10पेक्षा जास्तही शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करू शकता. एका दिवशी आपण 5 ते 6, 7 एवढेच अपलोड करण्याची आपली कॅपॅसिटी असते, त्यापेक्षा जास्त क्रिएट पण आपण करू शकत नाही, असंही होत असतं. त्यामुळे एक 5-6 शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करू शकता किंवा किमान कमीत कमी म्हटलं तर 3 शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करा आणि एक लाँग व्हिडिओ अपलोड करा. लाँग व्हिडिओ तुम्ही 5 ते 7 मिनिटाचा लाँग व्हिडिओ एक अपलोड करू शकता स्टार्टिंगला, नवीन यूट्यूबर असाल तर. आणि दररोज दररोज तुम्हाला इतरांचे व्हिडिओज तुम्ही बघू शकता, त्यामधून तुम्हाला थोडंफार कळत असतं की नेमकं आपल्याला व्हिडिओमध्ये काय बोलायचं. एकदा का तुम्हाला सवय झाली ना की व्हिडिओज टाकण्याची किंवा बनवण्याची, की मग तुम्हाला अवघड जाणार नाही. त्यामुळे आणि बरेचदा असं होतं की आपण जे लाँग व्हिडिओ टाकतो त्याला व्ह्यूजच येत नाहीत, व्ह्यूज येत नाहीत, त्यामुळे आपण होतो डिमोटिवेट आणि आपण दुसऱ्या दिवशी आपल्याला असं वाटतं की नको, व्ह्यूजच येत नाहीत आणि कशाला लाँग व्हिडिओज करायला हवे. पण नाही, जर तुम्हाला खरंच यूट्यूबर व्हायचं आहे, या क्षेत्रामध्ये तुम्ही उतरलेले आहात आणि चॅनल पुढे न्यायचं आहे, तर तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ पोस्ट करत जा. जो काही व्हिडिओ तुम्ही टाकलेला आहे त्याची लिंक वगैरे तिथे तुम्ही शेअर करू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे लाँग व्हिडिओ टाकायचा आहे म्हणजे टाकायचा आहे, वेगवेगळे कंटेंट तुम्ही टाकले तरी चालेल स्टार्टिंगला, कारण की स्टार्टिंगला तुम्हाला माहीतच नाही आहे की नेमकं काय बघायला आवडणार आहे व्ह्युअर्सला, त्यामुळे मिक्स कंटेंट तुम्ही टाकू शकता. आणि लाईव्ह स्ट्रीमद्वारे तर इतकं बेनिफिट आहे. म्हणजे लाईव्ह स्ट्रीम कशा प्रकारची असते, डायरेक्टली तुम्ही आपल्या सबस्क्रायबर्सची संवाद साधू शकता. त्यातून काय होत असतं, त्यांना कळत असतं की नेमकं आपण कशा प्रकारे बोलतोय किंवा आपले विचार कसे आहेत. म्हणजे एक कुतूहल असतं बघा मनामध्ये. शॉर्ट्स व्हिडिओ जे आपण टाकतो, जे काही तुमचं कुकिंग स्किल आहे ती तुम्ही टाकू शकता शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, किंवा मग ॲक्टिंग स्किल आहे ते टाकू शकता, किंवा एखादे मोटिवेशनल लाईन्स तुम्ही बोलत असाल, काहीही वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळी काढत असाल, काही पण एक कुतूहल असतं की हे इतके छान व्हिडिओज क्रिएट करते तर नेमकी ही व्यक्ती कशी असेल, बोलायला कशी असेल, याचं एक मनामध्ये कुतूहल असतं. त्यामुळे लाईव्ह स्ट्रीम जेव्हा आपण करतो ना, तेव्हा सगळेजण असं कुतूहलाने विचारत असतात की तुम्ही कुठून बोलत आहात किंवा काय नाव आहे वगैरे वगैरे, कशा प्रकारे तुम्ही हे करता, वर्क करता किंवा काय करता, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना जाणून घ्यायच्या असतात. तर लाईव्ह स्ट्रीमद्वारे तुम्ही आपल्या सबस्क्रायबर्सशी संवाद साधू शकता, ह्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं स्टार्टिंगला कोणालाही समजत नाही, अक्षरशः मलाही कळत नव्हतं किंवा आताही थोडंफार असं मीही अजूनही शिकतच आहे ह्या गोष्टी. त्यामुळे मला असं वाटतं फक्त तुम्ही व्हिडिओज प्रयत्न करत राहा, म्हणजे व्हिडिओज डेली तुम्हाला क्रिएट करत राहायचे आहेत. ही गोष्ट तुम्ही डोक्यात फिट करा की आपल्याला हे क्षेत्र आपण निवडलेलं आहे तर आपल्याला डेली आता व्हिडिओज क्रिएट करत राहायचे आहेत आणि ते अपलोड करत राहायचे आहेत, भलेही व्ह्यूज येवोत अथवा न येवोत. कारण की काय असतं, आपण सांगू शकत नाही की आपला कोणता व्हिडिओ व्हायरल जाणार आहे, हे कोणालाही माहीत नसतं. जेव्हा तुम्ही कित्येक व्हिडिओ अपलोड करता त्यापैकी एक दोन व्हिडिओज असे असतात जे व्हायरल जात असतात. अक्षरशः प्रत्येक जणाचा प्रत्येकच व्हिडिओ व्हायरल जातो असं होत नाही. अगदी 10 व्हिडिओमधून एखादा व्हिडिओ व्हायरल जात असतो. म्हणजे एक तुम्ही समजा की 10 व्हिडिओज तुम्ही अपलोड केलेले आहेत, त्यापैकी 10च्या 10ही व्हिडिओ व्हायरल जात नाहीत, त्यापैकी एखादा व्हिडिओ व्हायरल जात असतो. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्ही असा विचार केला की चला मी आज एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो जेव्हा व्हायरल जाईल तेव्हा मी दुसरा व्हिडिओ क्रिएट करेल, असं इथं चालत नाही. जेव्हा आपण सुरुवातीला काम करतो तेव्हा तुम्हाला जास्त मेहनत घ्यायची आहे, तुम्हाला सबस्क्रायबर्सना जोडायचं आहे. एक एक सबस्क्रायबर्स का असेना, तो जो सबस्क्रायबर बेस आहे तो तर वाढवायचा आहेच आहे, पण सगळ्यांचा विश्वाससुद्धा आपल्याला जिंकायचा आहे की चला ही व्यक्ती खरंच मेहनत करते, सातत्य देते. आणि यूट्यूबसुद्धा हेच बघतं, यूट्यूबसुद्धा हेच बघतं की तुम्ही खरंच सातत्य देत आहात का. सातत्याने व्हिडिओज क्रिएट करतात तेव्हाच यूट्यूब तुमच्या व्हिडिओजला पुढे ढकलत असतं, म्हणजे नवीन नवीन लोकांसमोर ते हे होतं, आपलं चॅनलचं ID जे आहे ते पुश करत असतं, म्हणजे दाखवत असतं, सगळ्यांना सजेशनमध्ये पाठवत असतं. जेव्हा आपण सातत्याने वर्क करतो तेव्हा यूट्यूब स्वतः तुमच्या व्हिडिओजना इतर जे नवीन व्ह्युअर्स आहेत, ज्यांनी तुम्हाला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, त्या व्ह्युअर्सच्या सजेशनमध्ये जातात आपली व्हिडिओ. म्हणजे त्यासाठी ना तुम्हाला दररोज सातत्य देणं खूप गरजेचं आहे. आणि सगळा खेळ व्ह्यूजचा आहे. चॅनलवर जर तुमच्या व्ह्यूजच नसतील तर चॅनलवर तुम्ही कितीही वर्क करत राहिलात तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे व्ह्यूज कसे वाढतील आपल्या चॅनलवरती त्याकडे लक्ष द्या. शॉर्ट्स व्हिडिओद्वारे सबस्क्रायबर्स गेन करून घ्या आणि लाँग व्हिडिओ आणि लाईव्ह स्ट्रीमद्वारे तुम्ही वॉच टाईम पूर्ण करण्याकडे भर द्या. सुरुवातीपासून तुम्ही भर द्या की तुमचा वॉच टाईम कसा वाढेल. सुरुवातीला थोडं बरेचदा आपल्याला डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं की आपल्या चॅनलला व्ह्यूजच नाहीत, व्ह्यूजच नाहीत आणि दररोज दररोज काय टाकायचं ह्या विचार सगळ्यांचा डोक्यात येत असतो. तर तो विचार येणं साहजिक आहे, पण तो विचार आल्यानंतर काम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नुसतं विचार करून किंवा इतरांचे व्हिडिओज बघून आपलं चॅनल कधीही पुढे जात नाही. तुम्ही स्वतः जेव्हा तुमच्या चॅनलवरती जमेल तसे प्रयत्न करता, जमेल तसं व्हिडिओज क्रिएट करता, तेव्हाच तुमचं चॅनल हळूहळू पुढे जाणार आहे. एकदम कुणाचंही चॅनल पुढे जात नाही. त्यामुळे व्हिडिओज क्रिएट करत राहा. एक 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 असं करून तुम्हाला हळूहळू सगळ्यांचा सपोर्ट मिळत जाईल. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सुरुवातीला काय असतं, आपल्याला माहीतच नसतं की नेमकं आपले कोणते व्हिडिओज इतरांना, जे लोकांना बघायला आवडत आहेत. एकदा का तुम्हाला कळालं, मिक्स टाईप कंटेंट तुम्ही शेअर करत राहा, करत राहा. लॉंग व्हिडिओमध्ये असो किंवा शॉर्ट्स व्हिडिओमध्ये असो, वेगवेगळे व्हिडिओज तुम्ही टाका सुरुवातीला. आणि एकदा का तुम्हाला कळालं की हां, हा जो कंटेंट आहे तो जास्त व्ह्युअर्सला आवडत आहे, तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला तोच कंटेंट पकडून चालायचा आहे. जसं की माझं म्हणाल तर मी आधी हिंदी सॉंग्स वगैरे अपलोड करायचे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, पण जेव्हा मी मराठी सॉंग्स अपलोड करायला लागले, महापुरुषांचे सॉंग्स अपलोड करायला लागले, तेव्हा व्ह्युअर्सचा रिस्पॉन्स खूप छान प्रकारे मिळायला लागला. मग मी ठरवलं की चला आपण हे नॉर्मल सॉंग्स असतात ते सोडून आपण मराठी सॉंग्स जास्तीत जास्त अपलोड करूया, म्हणजे जेणेकरून अजून जास्त रिस्पॉन्स आपल्याला मिळेल लोकांचा, सगळ्यांचा. आणि खरंच त्या पद्धतीने मी काम केलं आणि खरंच सांगते, चॅनल आता 10,000 सबस्क्रायबर्सकडे जात आहे. आपलं 10,000 सबस्क्रायबर्स आपले पूर्ण होणार आहे. म्हणजे सांगायचं मला या व्हिडिओद्वारे एकच आहे की सुरुवातीला जेव्हा तुम्हाला माहीत नाही आहे की तुमचा कोणता कंटेंट व्हायरल जात आहे, तोपर्यंत तुम्ही मिक्स टाईप कंटेंट अपलोड करत जा, पण डेली अपलोड करत जा. आणि एकदा का तुम्हाला कळालं की हा कंटेंट आपला इतरांना आवडत आहे आणि तोच कंटेंट आपला यूट्यूबसुद्धा इतर जणांकडे सजेशनमध्ये पाठवत आहे आणि तोच व्हिडिओ व्हायरल जात आहे, तर त्याच्याशी रिलेटेडच व्हिडिओ आपल्याला नंतर बनवायला स्टार्ट करायचं आहे. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय. आणि जेवढं काही मला सांगता येईल तेवढं नक्कीच मी सांगत राहणार आहे तुम्हाला. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. खूप खूप धन्यवाद.